महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ भोंडला. भोंडल्याची कहाणी मी तुम्हाला सांगते. हस्त नक्षत्रावरती हादगा बसवला जातो. पाटावरती हत्तीचं चित्र काढायचं, पूजा करायची आणि 16 दिवस रोज वेगवेगळी गाणी म्हणायची. चला, भोंडल्याचं पहिलं गाणं सांगते, माझ्या पाठोपाठ म्हणा हं. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, पारव घुमतय बुरुजावरी, बुरुजावरी पारव्याच्या सारीला टिक्का, एवी निघा तेवी निघा, कांदा चिरुबाई तांदूळ घ्या, आमच्या आया तुमच्या आया खातील काय दुधोंडे. तर टाळी वाजवायची बरं का. दुधोंड्याची वाजली टाळी, आयुष्य दे रे वनमाळी, माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता, पड पड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबीच्या आल्या लोंबी, आल्या लोंबी कांडूया, मोदक लाडू बनवूया, गणरायाला अर्पूया. पहिल्या दिवशी एक गाणं म्हणायचं आणि रोज एक एक गाणं वाढवत जाऊन 16व्या दिवशी 16 गाणी म्हणायची. एक गाणं म्हणून झालं की एका खिरापतीचा हत्तीला नैवेद्य दाखवायचा. हो, पण तो बंद झाकणाच्या डब्यातच, आणि नंतर खिरापत ओळखून मग ती वाटायची. असा हा खेळ महाराष्ट्रीयन प्रत्येक मैत्रिणीच्या अंगणात रंगतो. याला भोंडला असं म्हणतात. खिरापतीचे पदार्थ फक्त वासावर ओळखायचे असतात बरं का, आणि नंतर ही खिरापत सगळ्यांना द्यायची असते. पुढचं गाणं हवं असेल ना तर नक्की कमेंट करा, पोस्ट करेन.